Hello, welcome to Aaradhy Design Art and Creations. आज आपण तुमच्या सर्वांचा उपयोगीचा एक खूप छानसा असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओ आहे आपला रंगोळीचा. तर ही आता नॉर्मल रांगोळी नाही आहे, तर ही आहे O H P शीटवरची रांगोळी. बऱ्याच जणांना ह्याबद्दल थोडीफार माहिती पण असेल, तर आज आपण हे सर्व डिटेलमध्ये बघणार आहोत. तर ही रांगोळी आपल्याला O H P शीटवरती करायची आहे. तर O H P sheet काय असतं, तर हे एक प्लास्टिकचं एक बेस असतो, त्याच्यावरती आपल्याला ही रांगोळी करायची असते. याच्या आधी आपण वुलनच्यासुद्धा रांगोळी पाहिलेल्या आहेत, आपण बरेचसे क्लासेससुद्धा घेतलेले आहे वुलनचे रांगोळ्यांचे. त्यालासुद्धा खूप ताईंनी छानसा असा प्रतिसाद दिला, खूप छान छान अशा रांगोळ्यासुद्धा बनवल्या होत्या, परत तोरण बनवलेलं होतं किंवा बरेचसे असे क्राफ्टसुद्धा बनवले होते. तर आता आपण ही O H P शीटवरची रांगोळी बनवतोय. तर आता या रांगोळीसाठी आपल्याला काय लागणार आहे, तर जास्त काही मटेरियल लागणार नाही. O H P sheet लागणार आहे, मार्कर लागणार आहे आणि फेविकॉल लागणार आहे, त्यासाठी ब्रशसुद्धा लागणार आहे. तर आता फेविकॉलमध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि आपल्याला जी डिझाईन हवी ती आधी O H P शीटवरती ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर फेविकॉलचं जे मिश्रण आहे तर ते आपल्याला त्याच्यावरती अप्लाय करायचं आहे. तर आता हे मिश्रण अप्लाय करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला जसे कलर आवडतील, म्हणजे आता इथे फूल आहे, मग मला हे ऑरेंज कलरचं करायचं आहे. तुम्हाला रेड कलर हवा असेल तर रेड कलरचं फूल तुम्ही इथे करू शकता. आता ही रंगसंगती जी आहे ती आपल्या आवडीनुसार असणार आहे आणि त्याचबरोबर ती त्या डिझाईनला सूटसुद्धा झाली पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि जिथे जिथे आपण फेविकॉलचं मिश्रण अप्लाय केलेलं आहे तिथे आपल्याला हा कलर अप्लाय करायचा आहे. आता त्यानंतर इथे मी दुसरं फ्लॉवरसुद्धा इथे तयार करून घेते. तर आता ह्या डिझाईन तुम्ही हाताने सुद्धा ड्रॉ करू शकता किंवा जर तुमच्याकडे प्रिंटिंगसाठी काही अवेलेबल असेल तर तुम्ही याच्या प्रिंटसुद्धा काढू शकता. आणि खूप छान छान अशा ट्रेंडिंग युनिक अशा डिझाईन तुम्ही याच्यातून क्रिएट करू शकता. बनवायला अतिशय सोपं आहे, फक्त याच्या ट्रिक्स टिप्स किंवा ह्याच्या ज्या काही टेक्निक असतील त्या तुम्हाला फक्त माहिती पाहिजे. कारण आपण जेव्हा कुठल्याही डिझाईन बनवतो किंवा एखादं तुम्ही एखादा व्हिडिओ पाहत असाल, तो बनवताना तुम्हाला वाटतं अरे किती इझी आहे, पण तसं नसतं. ह्याला खूप मेहनत लागते, ह्याला खूप सारा असा तुम्हाला अनुभवसुद्धा पाहिजे की ह्या गोष्टी तुम्हाला कशा करायच्यात. कारण तुम्ही थोडंफार इथे काहीतरी चुकलं किंवा कधी कधी आपल्याला रांगोळीचे ते जाड थर येतात, मग ती डिझाईन जेव्हा आपले रेडी होते त्यावेळेस ते ओबडधोबडपणा दिसला नाही पाहिजे किंवा जाड थर नाही दिसले पाहिजे, यासाठी आपल्याला छान अशा टेक्निक यूज करायच्या असतात. आता इथे रांगोळी मी अप्लाय करून झाल्यानंतर दुसरा एक पेपर ठेवला आणि त्यानंतर त्याला टॅप करून घेतलं आहे, म्हणजे ती रांगोळी प्रेस केली आहे आणि उरलेली ती रांगोळी आपल्याला झटकून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता मी पानांनासुद्धा आता फेविकॉल अप्लाय केलेला आहे आणि त्याच्यावरती ग्रीन कलर टाकलेला आहे. आता इथे माझा छोटा मुलगासुद्धा माझी हेल्प करतोय, म्हणजे तुम्ही घरातल्यांचीसुद्धा हेल्प घेऊ शकता, ते सुद्धा आनंदाने ह्या गोष्टी करतात आणि बनवायलासुद्धा शिकतात. आता एका साईडच्या पानांना मुलगा आता ग्रीन कलरची रांगोळी टाकतोय, तोपर्यंत आता मी दुसरीकडच्या पानांना फेविकॉलचं मिश्रण लावून घेते आहे. एकदम व्यवस्थित जसं शेप आहे डिझाईनचा त्याप्रमाणे तुम्हाला हे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग त्याच्यावरती आपल्याला रांगोळीचे कलर अप्लाय करून घ्यायचे आहेत.
आता हे रांगोळीचा कलर टाकताना तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता किंवा जर तुमच्याकडे ते अशा मार्केटमध्ये छोटे असे डबे मिळतात, त्याला असं थोडंसं पुढच्या साईडला जाळी असते, ते सुद्धा तुम्ही डबे वापरू शकता. ते अगदी दहा ते पंधरा रुपयाला सहज मिळतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त कलर भरायचा असतो आणि त्यानंतर हे याच्यावरती टॅप करायचं असतं, त्याने सुद्धा एक छानशी अशी लेअर येते. आता हे झालेलं आहे मिश्रण टाकून. आता त्यानंतर या पद्धतीने आपल्याला याच्यावरती असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि एक्सेस जी रांगोळी असते म्हणजे जी चिकटली नाही आहे तर ती अशी बाजूला काढून घ्यायची आहे, म्हणजे झटकून घ्यायची आहे. आता हे बऱ्यापैकी सुकलं आहे. एक पंधरा वीस मिनिटामध्ये मी उन्हाला थोडंसं ठेवलं होतं आणि त्यानंतर परत आपल्याला याच्यावरती फेविकॉलचं मिश्रण अप्लाय करून घ्यायचं आहे. जशी डिझाईन आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आणि या रांगोळ्या तुम्ही पाहिल्या ना जवळून तेव्हा असे एकदम रिअल वाटतात. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, एकदम खऱ्याखुऱ्या अशा रांगोळ्या वाटतात. ह्याला कुठेच असं काही ट्रॅडिशनलपणा जो असतो ना तो कुठेच आपल्या कमी होत नाही. एकदम पारंपरिक अशा ह्या रांगोळ्या आपल्या दिसतात, कारण आपण ह्याच्यामध्ये ओरिजिनल रांगोळीच वापरलेली आहे. फक्त एवढंच आहे की आपण रोज जी रांगोळी देवापुढे काढतो किंवा दरवाजामध्ये काढतो तर ती मेहनत जी असते ना ती आपल्याला फक्त वन टाईम घ्यायची असते. ही अशी तयार करायची आणि नंतर जेव्हा पाहिजे किंवा सणावाराला किंवा रोजसुद्धा अशा छोट्या छोट्या रांगोळ्या बनवायच्या, देवा पुढे ठेवायच्या किंवा दरवाजा च्या बाहेर ठेवायच्या ह्या रांगोळ्या, म्हणजे जिथे आपण रोज रांगोळ्या काढतो. कारण आपल्या लेडीजला घरातली बरीचशी कामं असतात, त्याच्यामुळे बऱ्याच ताईंना कसं होतं की रोज रांगोळी काढायला तितका वेळ मिळत नाही किंवा ज्या वर्किंग वुमन असतात त्यांनाही बऱ्याचदा असा वेळ मिळत नाही. त्यावेळेस तुम्ही अशा जर रांगोळ्या तयार करून ठेवल्या तर त्या रांगोळ्या तुम्ही रोजच्या रोज बाहेर एखादी ठेवली किंवा देवघरासमोर ठेवली, मग उद्या दुसरी ठेवायची, असं तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला रांगोळीचं पण समाधान मिळतं आणि ते दिसायला छान दिसतो आपला दरवाजा. कारण काय होतं, रोजच्या रोज रांगोळी काढणं खूप अवघड काम असतं, तितका वेळ बसणं शक्य नसतं बऱ्याच ताईंना किंवा मग तेवढा वेळसुद्धा नसतो. म्हणून आपल्याला ही छोटीशी अशी आयडिया करून घ्यायची आहे. तर आता इथे सुद्धा अजून मी दुसरा लेअर टाकलेला होता आणि त्यानंतर तो छान प्रेस केल्यानंतर असा झटकून घ्यायचा. झटकल्यानंतर उरलेली जी रांगोळी असते ती बाजूला होते. आता इथे बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित चिटकून झालेले लेअरसुद्धा छान आलेलं आहे. आता आपल्याला राहिला पानांचा. पानांना ह्याच्या आधी एक लेअर दिला होता, आता आपण दुसरा लेअर दे देऊन घेऊयात. फक्त एवढंच की याच्यामध्ये जर तुम्हाला कुठलं असं दुसरा लेअर दिल्यानंतर सुद्धा जर कुठे पातळ वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही अजून एखादा लेअर ॲड करू शकता. पण जास्त जर लेअर ॲड केले तर ती रांगोळी थोडीशी विचित्र बेढब अशी दिसते. त्याच्यामुळे सगळीकडे एक समान असा लेवल आली पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्हाला एक सांगायला मला आनंद होतोय की आपण साडी गोंड्यांचे ऑनलाईन क्लासेस चालू केलेले आहेत आणि त्याचमुळे माझं यूट्यूबवरती मध्ये काही दिवस थोडेसे व्हिडिओ येत नव्हते. आता मी पुन्हा ते चालू करत आहे आणि आपले साडी गोंड्यांचे ऑनलाईन क्लासेससुद्धा चालू असणार आहेत. त्याचबरोबर याच्या पुढे नंतर आपले आरीवर्कचेसुद्धा क्लासेस असणार आहेत, तसेच ज्वेलरी मेकिंगचेसुद्धा क्लासेस असणार आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड काही व्हिडिओ मी तुम्हाला पोस्टसुद्धा करणार आहे. तर ज्यांना कोणाला साडी गोंड्यांचे क्लासेस करायचे असतील किंवा अदर कोणतेही क्लासेस करायचे असेल तर त्यांनी माझ्या इंस्टाग्राम पेजला व्हिजिट करा, फॉलो करा आणि तिथून बरीचशी माहिती तुम्हाला मिळेल आणि त्यानंतर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. तर आता इथे आपल्या पानांनासुद्धा आता फेविकॉलचा लेअर देऊन तयार झालेला आहे आणि त्यानंतर आता इथे पुन्हा एकदा आपल्याला ग्रीन कलर द्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही शेडिंगसुद्धा करू शकता. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेडिंग कसं करायचं ते सुद्धा बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी आपली प्लेन अशी रांगोळी इथे दाखवली आहे, फक्त दोन कलर इथे आपण वापरलेले आहेत. आणि ही फुलं मी हातानेच काढलेली आहे. थोडासा तुम्हाला इथे शेप वेगळा दिसत असेल दोन्ही फुलांचा, तुमच्याकडे जर प्रिंट अवेलेबल असेल तर तुम्ही एकसारखी फुलंसुद्धा बनवू शकता. आता यानंतर मी इथे आउटलाइनरने आउटलाईन इथे करून घेते आहे. आता याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर असतात. आता मी ते व्हाईट कलरने आउटलाईन करून घेते, सुद्धा खूप छान दिसते आणि याने रांगोळी तुमची एकदम उठून दिसते. आता दोन्ही फ्लॉवरमध्ये तुम्ही इथे डिफरन्स बघू शकता, ज्याला आउटलाईन केले तो कसा दिसतोय आणि दुसरा कसा दिसतोय. आणि हे सर्व आता फुलं हे सुकल्यानंतरच आपल्याला अशी आउटलाईन करून घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि ह्याच्याविषयी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुम्हाला शिकवण्यासारखं असं भरपूर काही गोष्टी आहेत, पण प्रत्येक वेळेस मला व्हिडिओ करणं जमत नाही किंवा तेवढा वेळ मिळत नाही, पण आपण नक्कीच वेळ काढण्याचा आता प्रयत्न करूयात. आणि तुम्हाला जे जे काही शिकायचं असेल ते मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा, आपण त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ नक्कीच आणूयात. तर असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्यासोबत कनेक्ट राहा. तर भेटूया पुढच्या नवीन एका छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.